हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला तर आजची ब्लॉगची सुरुवात अशा पसाऱ्यानी, राड्यानी, दसऱ्याच्या आवरावरीनी. बघा जिकडं तिकडं सगळीकडं पसाराच पसारा दिसतो. कुठंच अशी एक पण जागा नाही तिथं पसारा नाही म्हणून. बघा घर क्लिनिंगसाठी किचन पुढच्या कॅमेऱ्या. तिथं बघा भांड्याची जाळी एवढी घासून ठेवली. ह्याच्यामध्ये सगळे भांडे घासून ह्याची जाळी नाही लावली अजून. ह्याचे हे बघा, स्वराज ब्लॉग बनवते मी.
काय काय बनवते?
हे भांडे घासून ह्याच्यात लावलेत, खालचे पण लावलेत. फर्निचर पुसायचे बाहेरून. तिथे एवढे भांडे घासून ठेवलेत बाहेर. तर कंटिन्यू पाऊस चालू, राड्यामध्ये सगळ्या पोटा. इथं बघा सगळ्या भरण्यामधला पसारा. इथं तांब्याचे भांडे घासायला चालू इथं काढून ठेवलेत म्हणजे. इथं बघा हे डब्बे घासून वाळत ठेवले तिथं, म्हणजे वाळले आहेत पण असे झाकण नाही लावले अजून त्याचे. इथं पण हे पण डबे घासून ठेवलेत सगळे, याला अजून झाकण लावायचे. हे घासायचे, हे घासायचे, सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे आपल्याला. दसऱ्यामुळे स्वच्छता चालू आहे. हा एक रॅक मी आवरलाय पूर्ण, पण हे कसं पण म्हणजे आता जसं हाताला येईल तसं ठेवलंय, पण परत एकदम सगळे घासून झाले चकाचक म्हणजे नीट ठेवते. हे बघा सगळं अजून फ्रीज घासायचं आहे, हॉल आवरायचं आहे, बेड आवरायचं आहे. जिकडं तिकडं पसाराच पसारा, पसाराच पसारा झाला आहे घरामध्ये, पूर्ण बेडमध्ये पसारा. तिथं बघा आपल्या आरी वर्कची रिंग. आरी वर्कचा जर क्लास तुम्हाला कोणाला करायचा असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला व्हिडिओला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं बघा हे दोन पोरं, हे कसं वाकडं झाले, हे सरळ बसले आणि हे दोघं बघतायत आयु पियू शो. लोक म्हणते गरम लागते का? नाही लागत, टीव्ही बघून बघून गरम झालं ते. चला तर मग बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळं आवरल्यावर मी परत एक व्हिडिओ दाखवेन. तर आपला भात पण तयार आहे.